हॅलो.
हा, कोण बोलून राहिला बे? आ?
bhaiya Gaikwad बोलतो, the king maker group अध्यक्ष येवला.
हा bhaiya Gaikwad, बोला, का म्हणता?
कुठं आहे तुम्ही सर आता?
मी कुठं असणार आहो बे, ऑफिसमध्ये आहो, कामा राहते माया मांग. तुझ्यासारखा गळ्यात चेना घालून लंगलंग थोडी चिंता येते मले. का तंबाखू खाऊन पिचकाऱ्या मारत राहते का बे? हा, जिकडं पाव तिकडं थुकत राहते नुसता. एकदा हार्पिकनं तू तोंड साफ केलं पाहिजे.
ऐका, लवकरात लवकर तेवढं धामोडा सुगी रोडचं काम करता का येऊ तिकडं?
एक तर बापू मी रस्त्याचे कामं करत नाही, ते गडकरीजी करते. तरी तुले इकडं याचा असन तर ये. बहुत दिवस झाले माया हात सळसळ करत होता, तुया कनपट शेकतो पाय उलट्या हातानं.
लवकर लवकर करा, नाही तर मग पहा बरं का, मला ते लहान पोरांना लय त्रास होतोय लहानपणी. मी तुम्हाला पहिला पण सांगितलं होतं राव, तुम्ही ऐकत का बरं नाही? तेवढं करा ना. आम्ही किती वेळेस अर्ज दिला तुम्हाला.
ते अर्जाचा मला नको सांगू बे. भैया गायकवाडच्या मांड्या लाल करा, त्याले पोत्यात घालून मारा, असे बी अर्ज बहुत आले माझ्याकडं. मग तू येता का इकडं? आ, त्या अर्जाची पूर्तता करतो. पोकळ बांबूचे फटके मारून तू या मांड्या एकदा लाल केल्या का माया बी मनाले शांती भेटन थोडीशी. आ.
चालतं चालतं, नाही तर येतो तिथं. थांबा, तुमच्याकडे पाहतो आता. आलो, थांबा.
हा पाय मायाकडं पाय. किंगमेकर ग्रुपचा नाही बे, पुऱ्या ब्रह्मांडाचाच अध्यक्ष आहे वाटते तो. उंदरासारखं तोंड घेऊन बडबड करत राहते. मुंगीच्या वारुळाजवळ जाऊ नको बरं, मुंगी पादली गिन तर उडून जाशील भुरकून. bhaiya Gaikwad, आता फोन ठेव लांबच्या चुपचाप, नाही तर फोनमध्ये घुसून मारतो पाय तुले. आ.